आपल्या प्रगतीसाठी, उद्याच्या भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या. मालवणमध्ये सरकार मान्य प्रशिक्षणासाठी विश्वासपात्र एकच नाव, एशियन इन्फोटेक. सर्वांसाठी प्रशिक्षणासाठी एशियन इन्फोटेक. निकालाची उत्तम परंपरा, एशियन इन्फोटेक. IT मधील विविध कोर्ससाठी एशियन इन्फोटेक. MSCIT साठी एशियन इन्फोटेक. MSCIT साठी फक्त रुपये 500 भरून आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेश संपर्कासाठी पत्ता: Asian Infotech Computer Training Centre, Rameshwar Complex, Bharad, Malvan. Phone number
9423304274.
MSCIT आत्ताच जॉईन करा.
नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. 2 मे गुरुवारी मालवण शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे रात्री मालवण शहरातून मशाल रॅली काढण्यात आली. या रॅलीत ठाकरे शिवसेनेच्या बहुसंख्य कार्यकर्त्यांसह इंडिया आघाडी, राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारीही रॅलीत सहभागी झाले होते. लोकसभा निवडणूक अनुषंगाने खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या या रॅलीत पदाधिकारी व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, खासदार विनायक राऊत यांचा विजय असो, अशा घोषणा देत खासदार विनायक राऊत व आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत मालवण येथील ठाकरे शिवसेना शाखा येथून मशाल रॅलीचा आरंभ झाला. शिवसेना शाखेकडून भरडनाका येथून बाजारपेठ मार्गे होकांडा पिंपळपार येथे या रॅलीचा समारोप झाला. रॅली दरम्यान शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. या रॅलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर, शहर प्रमुख पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, मंदार ओरसकर, युवती सेना जिल्हा विस्तारक रुची राऊत, राष्ट्रीय काँग्रेसचे साईनाथ चव्हाण, बाळू वंजारी, जेम्स फर्नांडिस, पल्लवी खानोलकर, तसेच माजी नगरसेवक नितीन वाळके, माजी नगरसेवक महेश जावकर, माजी बांधकाम सभापती मंदार केणी, भाई कासवकर, मनोज मोंडकर, भगवान लुडबे, माजी नगरसेविका सेजल परब, दीपा शिंदे, माजी नगरसेविका आकांक्षा शिरपुटे, पूनम चव्हाण, मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका तृप्ती मयेकर, उमेश मांजरेकर, सन्मेश परब, नरेश उले, तपस्वी मयेकर, रणजित परब, गौरव वेर्लेकर, सिद्धेश मांजरेकर, स्वप्नील आचरेकर, प्रवीण रेवणकर, समीर लब्दे, अनंत पाटकर, दत्ता पोईपकर यांच्यासह मालवण तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.